आम्ही वाटल्यास नोटा दाबू, पण BJPला वोट करणार नाहीत. समाजात काय पूर्ण भारतात BJPने राजपूतांचा बायकॉट केलेला आहे, तसं आम्ही पूर्ण राजपूत समाज पूर्ण भारतभर, पूर्ण महाराष्ट्रभर आम्ही BJPचा विरोध करणार आहोत आणि करूच. मी म्हणजे एकटा राजपूत समाज नाही, राजपूत समाज म्हटला तर गुजरात, राजस्थान, महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र, धुळं, जळगाव, नंदुरबार, मालेगाव असा महाराष्ट्रातला विस्तार आहे राजपूत समाजाचा. कोणी एक पक्ष जर आपल्या समाजाचा बायकॉट करत असेल किंवा आपल्याला समाजात फक्त वापर करून घेत असेल मतदानापुरता, तर आपण इतके सुज्ञ झालो आहोत की आपण आपला वापर करू देऊ नये. आणि एखाद्या समाजाच्या एखाद व्यक्तीला धरून जर कोणी राजकीय नेता समाजाचं मत मागत असेल तर त्यालाही विचार करा आणि मग मत द्या. माझा पहिला मुद्दा हा आहे की आपल्या राजपूत समाजाविरुद्ध गुजरात येथील घटना सगळ्यांना ज्ञातच असेल. राजपूत समाजाच्या स्त्रियांविरुद्ध किंवा राजपूत समाजाविरुद्ध BJPचा एक वरिष्ठ नेता त्याने घाणेरडे उद्गार काढलेले आहेत. राजस्थानमध्ये सुद्धा तेच घडलेलं आहे. आणि आता जर आपण समाजाला सोडून पक्षश्रेष्ठ समजाल तर मग हा आपला इतका मूर्ख कोणीच नाही. तर माझं नाही एकट्याचं, तर पूर्ण समाजाचं असं एक मत आहे की आपण यावेळेस भारतीय जनता पक्षाला काहीतरी धडा शिकवायला पाहिजे. या विषयावर आपण लवकरात लवकर एक मिटिंगचं आयोजन करणारच आहोत. मागील लोकसभा प्रतिनिधी माननीय हिनाताई गावित यांनी आम्हाला आश्वासन दिले होते की श्री महाराणा प्रतापांचा अश्वारूढ पुतळा पुढच्या इलेक्शनला मी त्या पुतळ्याचा पूजा करून प्रचाराला सुरुवात करेन. आणि हिनाताईंनी जो काही निधी दिलेला आहे, समजा आमच्या गावाला असेल किंवा तालुक्यातील तर इतर गावांना असतील, तर हा हिनाताईंनी कोणत्या एका व्यक्तीला दिलेला नसून किंवा त्यांच्या स्वतःच्या खिशातनं दिलेला नसून तो आमचाच टॅक्सचा पैसा आहे आणि आम्हाला निधीच्या रूपात दिलेला आहे. तर हिनाताईंनी काही आमच्यावर तेवढे उपकार केलेले नाही आहेत. आणि मत मागायची एक पद्धत असते, काही कोणता एक व्यक्ती समाजाचा मालक नाही आहे, त्याच्या घरी जाऊन किंवा त्याच्या कुठेतरी एका कार्यस्थळावर जाऊन भेटणं आणि तिथे समाजाला गोळा करणं, तिथे मिटिंग घेणं हे कितपत योग्य आहे हे समाजाने ठरवावे. आता इलेक्शन तोंडावर आलं म्हणून राजपूत समाजातील कोणतरी एक दोन तीन ठराविक लोकांना जे झोऱ्या उचलण्याचे पदं आहेत, झोऱ्या छाप पदं म्हणतात त्यांना, काहीतरी हे आपले अंथरून पांघरून उचलतील ठेवतील असे नॉमिनल पदं दिलेले आहेत आणि आम्हाला ते पदही नको आणि तुम्हीही नको, अशीच आमची ठाम भूमिका यावेळेस राहणार आहे. आम्ही वाटल्यास नोटा दाबू, पण BJPला वोट करणार नाहीत. आम्ही स्वतः 15 वर्षापासून जेव्हा पूर्ण शिरपूर तालुका काँग्रेसमय होता त्यावेळेसपासून आम्ही BJPच्या फेवरमध्ये होतो. इतक्या वर्ष आम्ही BJPला वोट टाकून आम्हाला मिळालं तर काय, तर आमची समाजात इज्जत शून्य झाली. समाजात काय पूर्ण भारतात BJPने राजपूतांचा बायकॉट केलेला आहे. तसं आम्ही पूर्ण राजपूत समाज पूर्ण भारतभर पूर्ण महाराष्ट्रभर आम्ही BJPचा विरोध करणार आहोत आणि करूच.